नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर एक दिवस एक मित्र भेटायला आला होता आणि भेटल्यानंतर आम्ही डिस्कस करताना अचानक तुळापूरचा विषय निघाला आणि विषय निघाल्यानंतर हे लगेच मित्र म्हणला, आपण जायचं का? तर आम्ही म्हणलं चला. खूप दिवसानंतर पासून मी गेलेलो नव्हतो तुळापूरला संभाजी महाराजांची समाधी पाहण्यासाठी. तर ही समाधी तुळापूरची पुण्यापासून खूपच जवळच्या अंतरावर आहे आणि इथं गेल्यानंतर संभा संभाजी महाराजांचे पूर्ण आपल्याला सं समाधीचं दर्शन होऊ शकतं. आणि ही एक त्रिवेणी संगमावर बसलेली इथं एक नदी, तीन नद्या एकत्रित येतात या ठिकाणी ही समाधी आहे. संभाजी महाराज, धर्मरक्षक संभाजी महाराज, ज्यांनी आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आणि सव सर्व त्याग केला, प्राणाचा त्याग केला. इथे एक शिव मंदिर पण आहे पुरातन. मला येथील गणपती मन गणपतीची मूर्ती खूप आवडली या मंदिरामधली. खूप अशी पुरातन मूर्ती आहे. तर तुम्ही पण जाऊ शकता मित्रांनो सं संभाजी महाराजांची समाधी पाहण्यासाठी. इथे लोकांची खूप सारी गर्दी होती पाहण्यासाठी. सुट्टीचा दिवस होता रविवारचा, त्यामुळे एक दिवस आरूला पण मी घेऊन जाणार आहे आणि ब्लॉग बनवणार आहे. मग आरूचं पण दर्शन होईल ब्लॉगमध्ये. आता त्या दिवशी आरूला घेऊन नाही गेलो मी, कारण आरू कुठंतरी गेली होती बाहेर, गावाकडे गेली होती, त्यामुळे तिला नाही नेऊ शकलो. एकूणच लोकेशन एक एकूण लोकेशन खूप छान आहे आणि आपल्याला इथं आसपासच्या गावातून येणारे भाजीपाला, बोरे, वेगवेगळ्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फळं हे खायला मिळतील आणि मस्त एन्जॉय करू शकता तुम्ही एक दिवस आणि आपल्या संभाजी महाराजांचं दर्शन घेऊ शकता.
झालं.
धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की.
घे खाली.